मी त्याचे केस ओढते आणि बोलते कर आता माझ्यावर केस.
जोक पण मारते ही.
खूप जोक मारते. ते आमच्या आधीचे शेड्युलर होते ना, ते त्यांच्याकडून शिकले मी.
त्यांच्याकडून जोक मारायला शिकलीस तू?
ते पण असेच फालतू फालतू जोक मारायचे.
अगं. नमस्कार, मी मधुरा शिधे आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मी आज आली आहे सन मराठीवरची तुमच्या सगळ्यांची मा- लाडकी मालिका सखा माझा पांडुरंगाच्या सेटवरती आणि अ, नुकतंच सखूचं छान लग्न पार पडलेलं आहे आणि त्यानिमित्ताने आता तिलाच भेटले मी. माझ्याबरोबर छान स्वराली आहे इकडे. हाय स्वराली, कशी आहे?
हाय, मी मस्त. तुम्ही कसे आहात?
मस्त. आणि मला खूप छान वाटतं तुला भेटून. खूप महिन्यांनी भेटलो आपण. मला वाटतं जेव्हा मालिका चालू होणार होती तेव्हा आपण pandharpur आत भेटलो होतो आणि त्यानंतर आपण आज भेटतोय. खूप गोड दिसतेस आणि मस्त चालू आहे ग मालिका. किती मज्जा करते सेटवर, तुला कसं वाटतंय?
मला खूप मस्त वाटतंय, कारण मला हे लुगडं वगैरे नेसायला खूप आवडतं.
<laughs> हो, किती छान. पण मला सांग, आपण काही महिन्यापूर्वी भेटलो होतो मालिकेच्या निमित्ताने, तेव्हा मालिका सुरू होणार होती आणि त्यावेळेस तुलाही काही अंदाज नव्हता की काय काय होणार आहे पुढे, सगळं कसं तुझं काम सगळ्यांना आवडणार आहे. कट टू आता इतक्या महिन्यानंतर आज आपण भेटलो आणि सगळेजण तुला सांगत असतील की मालिका छान आहे, तुझं काम छान होतंय. सो एवढ्या महिन्यामध्ये काय तुला एक छान तुझा एक्सपिरियन्स कसा होता इतक्या महिन्यातला?
म्हणजे इथे ना मला छानसं खूप काही गोष्ट शिकायला भेटल्यात. म्हणजे मी रशीवर चढायला शिकले आणि पुरणपोळी बनवायला शिकले.
काय सांगते, तुला बनवता येते पुरणपोळी?
हो, मला आजीने डाळ वाटायला शिकवली. मग मी पुरणपोळी अशी गोल गोल बनवली. म्हणजे एक पुरणपोळी फाटली, दुसरी बनवली मी विठुरायासाठी.
किती छान, किती मस्त.
आणि मी इथे आंबील पण बनवलं. म्हणजे आंबीलचा सीन घेतला नाही, पण
तू शिकलीस त्या ह्याच्यामध्ये. आणि मगाशी मी आले इकडे तेव्हा मी पाहत होते की एक तू छान एक खूप मस्त एक इमोशनल सीन केलास, त्याच्यामध्ये इतकी छान तू केलंस त्याच्यात काम आणि मला वाटतं तीन वेळा तो सीन झाला आणि त्या मुलींनी तितक्याच तिन्ही वेळेला त्याच इमोशन्समध्ये त्याच एनर्जीने काम केलं.
म्हणजे
मला सांग, तू इतकी लहान आहेस, ह्या सगळ्या गोष्टी तुला समजावून सांगितल्या कशा जातात की तू किंवा तू कसं करते कर शिकतेस डायलॉग्स वाचून?
मम्मी मम्मी मला रूममध्ये थोडं म्हणजे डायलॉग कसे घ्यायचे ते सगळं सांगते. इथे आल्यावर करेक्शन करतो. शिरीष सर करतात, निशांत सर करतात, सगळे करतात करेक्शन माझं. म्हणजे इथे आल्यावर मग ते सांगतात तसं मी करते.
असं तू करते. पण तुला पण तुझी तुझी काहीतरी आता एवढ्या महिन्यात एक तुझी एक प्रोसेस तुला कळली असेल ना की ती इमोशन समजून घ्यायची आणि मग त्या कॅरेक्टरमध्ये जाऊन ते करायचं आहे ना?
हो, मला याच्या आधी आमच्या आमच्याकडे खूप ह्यांनी शिकवलं होतं मला, निशांत सरांनी शिकवलं होतं. पण मला आधी ऑडिशनच्या वेळी संगीत सरांनी पण सांगितलं होतं कसं घे वगैरे.
हम्म. मग आता तुला सवय झाली असेल. शाळेत.
आणि मी आहे ना काय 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 जणांचं लाडू म्हणून नाव ठेवलंय.
हा.
मोठा लाडू, छोटा लाडू, कापूस लाडू,
का ग असं
असंच, कारण ते लाडू सारखे.
का ठेवले पण ते नाव? ते तुझे लाडू सारखे गोड वागतात म्हणून.
हो.
हा?
कापूस लाडू, छोटा लाडू, खूप लाडू आहेत.
तुझी पण नावं ठेवली असतील त्यांनी, त्यांना पण विचारलं पाहिजे मी हिचं काय नाव ठेवलं.
आणि एक एक स्पेशल वाला लाडू आहे, काळा लाडू.
कोण आहे ग?
शिरीष दादा.
हा का?
त्याला बोलवू का? इथेच येतो.
मला सांग, शाळेमध्ये तुझी फुल हवा असेल ना ग, सगळेजण ओळखतात तुला?
पण इंग्लिश स्कूल आहे ना, म्हणून जास्त कोणी बघत नाही. जे जे मराठी असतात तेच बघतात.
पण तरी असं तू गेल्यानंतर असं विचारत असतील ना तुला की मग आता मालिकेत काय चालू आहे आता का?
आणि या सिरियलचं कॅलेंडर पण आलंय ना, ते पण मी स्कूलमध्ये ठेवलंय नेऊन.
हा. वाव, किती छान.
टीचर बघते माझी सिरियल, सिस्टर पण बघते.
अरे वा. शाळा मिस करते शूटच्या आणि?
हो, पण मी लेटर दिलंय ना.
लेटर दिलं असेल. मग एक्झामला फक्त जातेस, परीक्षेला जाते?
हो, म्हणजे आता माझी एक्झाम चालू आहे ना, तर फुल डे स्कूल असतो तरी टू ओ क्लॉकपर्यंत. मग मी हाफ डे घेऊन येते, टेन वाजता, टेन ओ क्लॉकला निघते आणि इलेवन थर्टीला इथे येते.
किती भारी मज्जा आहे बाबा तुझी. आता तर आणि जून आता चालू झाला, तर जुलै चालू झाला, तर त्या शाळेमध्ये असं सगळं असतं ना, असं पावसाळा चालू झाला की आपल्या शाळेत नवीन नवीन सगळी नवीन पुस्तकं, नवीन रेनकोट, नवीन शूज. सो तर तू ह्या सगळ्या गोष्टी खूप मिस करत असशील ना? का आता सेट्स इथे यायचं म्हणून घेतल्यास सगळ्या गोष्टी नवीन?
हो. म्हणजे इथे यायचं म्हणून.
इथे यायचं म्हणून घेतल्या. तर इथे सेटवरती काय काय मजा मस्ती चालते का? मी बघते आल्यापासून छान हसत खेळत सगळं शूट चाललंय, तुझे लाड करतायत सगळेजण. तू अशी दंगा काही करत नाही सेटवरती, शांतच असतेस की आता आम्ही आलोय म्हणून मस्ती जरा कमी करतेस?
मी शांतच असते.
शांतच असतेस तू. चल, मस्ती करत असशील तू. ओके, हिच्या हसण्यावर कळते ही मस्ती खूप करत असणार आहे. आता ही बोलत नाही ऑन कॅमेरा आहे ना. काय काय धमाल करता तुम्ही सेटवर? खोड्या कोणाच्या काढतेस जास्त?
शिरीष दादा.
शिरीष दादांच्या काढतेस. आणि मग
मी त्याचे केस ओढते आणि बोलते कर आता माझ्यावर केस.
जोक पण मारते ही.
खूप जोक मारते. ते आमच्या आधीचे शेड्युलर होते ना, ते त्यांच्याकडून शिकले मी.
त्यांच्याकडून जोक मारायला शिकलीस तू?
ते पण असेच फालतू फालतू जोक मारायचे.
हा का? सगळ्यात जास्त लाड कोण करतो तुझं सेटवर?
सगळे करतात.
सगळे लाड करतात. असं कधी करतेस का ग तू एखादा सीन किंवा एखादा असेल तर काहीतरी सांगून मला हे हवंय तरच मी हा सीन असा असा करणार, असं कधी करतेस?
हो.
दादागिरी करतेस कधी?
नाही.
नाही करत कधी?
नाही करत, नाही करत.
बरं, मला सांग आता छान तुला आधी जेव्हा मालिका सुरू झाली तेव्हा छान तुला परकर पोलका घालायचा होता आणि आता आता लग्न झालंय सखूचं, तर परकर पोलका नाही आवडत तुला, मग आता हे आवडतं तुला लुगडं नेसायला.
मला भरपूर फुलकं नाही आवडत. हो.
किती वेळ लागतो मग आता तुला तयार व्हायला त्याच्यामध्ये? का आता झालं एकदम प्रो झाली?
नाही, आता आता मला साडी आहे ना, आधी मला मी अर्ध्या तासात रेडी व्हायचे, आता मला एक तास लागतो.
हा, आता एक तास लागतो. आता दागिने आणि सगळं वाढलं असेल ना?
कारण मेकअप, हो, मेकअप पण वाढला
हम्म.
म्हणून एक तास.
आता मगाशी आता सध्याचा जो करंट ट्रॅक चालू आहे, तर आता प्रेक्षकांना उत्सुकता आहे की नक्की काय सुरू आहे मालिकेमध्ये, काय कसं असणार आहे. तर तू घ- माझ्या आता मालिकेत तू स्वतः काम करतेस, तुला नातेवाईक आणि असे विचारतात का गं फोन करून, तर पुढे काय होणार आहे आम्हाला थोडंसं सांग, असं होतं कधी?
मला माहिती नाही, मम्मीला विचारतात, कारण मी इथे सीन मध्ये असते ना म्हणून.
हम्म. त्याच्यामुळे तुला माहिती नाहीये. तुला पण अशी उत्सुकता असेल ना पुढे काय होणार आहे, आणि का तुला आधी स्क्रिप्टमुळे कळतं आधी का तुम्हाला नंतरच मिळतं?
म्हणजे नंतरच मिळतं, पण मी तुम्हाला सांगितलं ना छोटा लाडू, तो मला स्क्रीन प्ले पाठवतो कधी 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 कधी.
हम्म. <laughs> मी तर सांगून टाकलंय. <laughs> मग त्याच्यामुळे तुला आधी कळतं सगळ्यांचं.
पण थोडं थोडंसं कळतं, कारण सगळे नाही पाठवत, कधी कधी पाठवतात, म्हणजे जास्त डायलॉग असतील तर.
हा. हम्म. हम्म. तर इकडे आता लग्न झाल्यानंतर सखूवरती आता तिला हात पकडून बाहेर काढणार आणि ह्या सगळ्या गोष्टी असे खूप इमोशनल आहे, खूप खूप रडायचंय, खूप घाबरायचंय, खूप धाक असणार आहे. खऱ्या आयुष्यामध्ये असं तुला रिअल लाईफमध्ये असं कोणाला घाबरतेस ग तू? आई बाबा सोडून कोणाला घाबरतेस अजून? आई बाबा आणि तुझे टीचर सोडून का तूच का तू घाबरवतेस कोणाला?
मी नाही घाबरत.
तू नाही घाबरवत कोणाला, दादागिरी नाही करत तू?
नाही.
मग तुला तुला घाबरवतो कोण?
माझी फ्रेंड
तुझी फ्रेंड घाबरवते तुला?
ती अचानक येऊन काय पण दाखवते मला, घाबरवते ती खूप.
आता जो काही ट्रॅक चालू आहे त्याच्यामध्ये इतके छान छान ट्विस्ट येणार आहेत की मला वाटतं ते तुम्ही बघायला जितके उत्सुक आहात तितकीच मी पण आहे. आणि मी तिला म्हणून खरं तर विचारत नाही आहे की काय घडणार आहे पुढे, कारण ते बघण्यामध्ये जास्त मज्जा आहे. मस्त वाटलं मला स्वरा तुझ्याशी गप्पा मारून, आणि खूप गोड दिसतीयस आणि खूप छान चालू आहे सिरियल आणि तू काम पण खूप गोड करतेस, म्हटलं आवर्जून सांगायचं आहे कारण मी मगाशी पण पाहिला तुझा सीन प्रत्यक्ष, खूपच छान काम करतेस आणि मला हिचं कौतुक इतकं छान वाटतंय, कारण का इतकी लहान आहे ती पण इतक्या कमी वयामध्ये तिला कसं बोलायचं आणि काम करायचं ह्याची पण तुला तितकीच समज आहे आणि इंग्लिश मिडियमची असून सुद्धा कमाल मराठीत बोलते ती, आणि ही सगळ्यात भारी गोष्ट आहे मला वाटतं.
Thank you.
म्हणजे आत्ता तुझ्या वयाचे जे लहान मुलं मुली आहेत त्यांच्याने
पण पण ते पण असं बोलतात ना, ण वरचं असतं ना, पण मी आधी पण असं बोलायचे, पण पण
काय म्हणायचीस तू? पण म्हणायचीस तू आधी, तू लहान होतीस ना तू तेव्हा, आता तुला असं कळायला लागलं ना, आता थोडीशी मोठी झाली.
इथे येऊन शिकले मी शुद्ध मराठी.
हम्म. पण ठीक आहे, तू शिकलीस ना, तू ॲटलीस्ट ट्राय तर केलं ना. छान करतेस पण तू काम, आणि खूप खूप मोठी होशील तू, खूप छान एक मोठी अभिनेत्री होशील, खूप छान काम करतेस. मस्त वाटलं गप्पा मारून. Thank you so much आणि wish you all the very best.
Thank you.
Welcome.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.